नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आणि आदू बघा पहिल्यांदा.
आदू.
आदू रुसलाय कारण तिला मी मोबाईल दिना.
दे की ग परी.
नाही, हम बघा आदू. आणि आज मम्मीने चिकन बनवलेलं, खूप छान झालं, एकदम मस्तपैकी झणझणीत. हॉटेल, पूर्ण हॉटेल मला खूप. अरे.
आदू दाखव की ग आधी. आदू बघा, रात्री आदून भरपूर मार खाल्ला.
हो, ती काय करते, खाती पण नंतर ते रडून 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 उलट्या किती काढते ना, तर मम्मीनं किती मारले तिला.
तरी पण सकाळी
आता
गुंड गुंडी मम्माला मारत्या नालायक पोरगी.
तर नालायक, अं, कळत नाही नालायक. तर मी मम्मीची क- क- वेणी घातलेली आहे. आता मम्मी माझी हेअरस्टाईल घालते. किती दिवस झालं ना मम्मी मी हेअरस्टाईल घालते आता.
या पोरगी मुळेच की आली मारायला,
आई मम्मी.
धरून धरून मारायला आली मला. येतात मला करायला आणि बारी मारायला.
मम्मी खूप छान हेअरस्टाईल घालते. मम्मी ना अगोदर ब्युटी पार्लर पण चालू केलं होतं, पण पिल्लामुळे बंद केलं.
अगं ही का मारायला मला येऊन येऊन? अरे अरे.
आणि सकाळचीच गोष्ट, आदू रुसून बसली. मम्मी बोलली ना मला भूक खूप लागलेली आणि मम्मी चिकन बनवत होती. तर मम्मीला बोललं मी, मम्मा मला क- भूक लागलेली लई. मग मम्मी मम्मीनं मला कॅडबरी दिली एक. मग ती मला का बोलवली, मग मला पण बोलवायचं होतं ना, असं आदूचं म्हणणं होतं.
बाळा बोनेट देतो.
अ, हाय इथे. आणि रुसून बसली. म्हणजे हिला पण बोलवलं पण मला का नाही बोलवलं असं.
नाही सापडलं.
मग तिला मग ती अशी इथं बेड सोफ्यावर येऊन रुसून बसली आणि रडायला लागली. मग मी बोललो तिला, तुला काय पाहिजे? तर लगेच मम्मीकडं बोट करते अशी, मम्मी कॅबी.
Thank you.
कुठली हेअरस्टाईल घालतास? कुठली हेअरस्टाईल घालतास?
काय तर करते तिकडे.
मम्मी पहिला एक्सपेरिमेंट कुठला पण तो माझ्यावर ट्राय करते.
कंप्लीट झाल्यावरती दाखव.
तर मी साडी घातलेली आहे, पण रियालिटी शो पण अशी रिअल भेटते असा फोटो काढायला गेला की. आणि मी ड्रॉइंगसुद्धा काढलेलं आहे, तुम्हाला मी दाखवते. सुनियो डोरेमॉन. ॲक्च्युली आपण इंडियामध्ये डोरेमॉन म्हणतो, पण साऊथ कोरियामध्ये हा रिलीज झालेला आहे ना, पण साऊथ कोरियामध्ये त्याला डोरामॉन म्हणतात.
हं? कोण आहे? कोण आहे दीदी?
शिझुका,
सुजाजा. हं?
जियान.
कोण आहे?
आपण इंडियामध्ये जियान म्हणतो जियानला, पण साऊथ कोरियामध्ये त्याला जॅन म्हणतात.
छान. कोण आहे?
आणि नियोबिता
दीदी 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 कोण आहे?
ओ आणि हा आमचा बघा डोरेमॉन. डोरेमॉन डोरेमॉन लॉलीपॉप खातोय. आणि मम्मी भाकरी करते.
भाकरी बनवते, भात बनवलाय. सकाळी चिकन आणलेलं, तर पिल्ल्याला भात बनवते.
दे मम्मा, दे मम्मा पीठ.
तू तिला परत बनायला लागलीस ते खेमटी.
खायचो नाही खायचो मम्मी खायचो
खेमटी नाही ग, भात करा लागल्या. नाही.
खाऊ.
Este, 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 sweet, este, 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 sweet, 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 sweet. आणि जर तुम्हाला माझे ड्रॉइंग आवडले असतील तर नेहमीप्रमाणे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा दोन तीन. आणि उद्या सोमवार आहे, त्याच्यामुळे उद्या माझी शाळा. आणि असं शाळा नसते जरा बोरिंग बोरिंग वाटतं घरात सकाळपासून ते रात्री झोपेपर्यंत. कसं शाळेत मज्जा येते ना, भारी वाटतं खेळायला परत तासात. आणि उद्या मी माझा चार्ट देणार आहे स्कूलमध्ये.
पीठ खायचं नाही. पीठ खाल्ल्यानं काय होतं? पीठ खाल्ल्यावर काय होतं? दाखव, पीठ खाल्ल्यावर काय होतं? काय होतं दीदीला दाखव, काय होतं दाखव. पीठ खाल्ल्यावर उलटी होती ना?
पिखाले उती
कशी होती उलटी? आणि काय होतं? पोटात दुखतं. कसं दुखतं?
ते
इथं दुखतं व्हय? बर, इथं दुखतं व्हय. आणि काय होतं? पीठ नाही का नाही खायचं? नाही का नाही खायचं?
मला
मळू व्हय. हम्म.
शवा
हम्म, ठेवतो.
अरे मम्मा कशी मारती?
आणि मम्मा कशी मारती? अशी मारती व्हय. आणि पप्पा?
पप्पा नाही मारत, पप्पा नाही मारत म्हणून असं झालंय.
आणि पप्पाचा लाडू कोण? ए, पप्पाचा लाडू कोण आहे?
यालू
कोण आहे? <laughs> आदू व्हय.
हम्म आलू
ते आता उचलून वर ठेव, ते खराब होईल उशी. उशी वर ठेवा. मारू मारू का? गणपती बाप्पा
बा उशल उशल
शंभो. तुला नाही उचलत, तिथं घाम निघायचे काम नको काढूस काय.
दीदी उशल
दीदी पण नाही उचलत.
मम्मी
पिल्या नको त्याला चिकट चिकट लावूस बाळ, खराब होतं बाळा उशी.
उठा. तर मम्मीनं पाच मिनिटात भाकरी केलेली आहे.
आता मिस कॉल दे. दोन भाकरी केल्या आज, कारण दोन चपाती शिल्लक आहे. हो. आले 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 थांब.
ये जेवणार आहेस ना?
हो, तू फोटो कशाला काढलीस?
ये मग.
हो हो आले. तर स्नेहाने आणले आळूची पानं आणि कढीपत्ता. स्नेहा आता आले कोल्हापूरवरून. हे बघा, सगळ्याला राबवते, ब बघेल त्याला काम करायला होते. पिल्लू आता घाण केला हात. काय हे खाल्ल्या ना तिनं, लॉलीपॉप. लॉलीपॉप खाल्लाय आणि पप्पाच्या सगळ्या अंगाला लावत्या.
मला कशाला पुसालीस? पप्पाला, पप्पाला पुस, पप्पाला पुस.
पण आहेत ना घरात शिल्लक?
नाहीत.
दीदी
असतील की जुन्या मोबाईल मध्ये?
नाही.
दीदी.
एकदा लसूण सोलायला आलाय मी खरोखरच. ते निघालं झालंय, दाबून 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 सोलायचं चाललंय.
कसं कसं?
कसं काय त्यांना लसूण सोलाय दिलाय स्नेहानं, म्हणजे जरा ताईला मदत करा म्हणून, तर तिने खरोखरच सोलत म्हणजे तू निघ ना.
काय आता जेवायचं संध्याकाळी म्हटलं सोडला पाहिजे.
असं खरं सोललं. मला वाटतं किती वर्षांनी हे काम करत असशील ना, किती.
हा करा त्याला दाखव.
Yes.
हा? असं अजून पण सोलायला बघ कसं निघाना ते बघ किती
टार्गेट घेतले तर ते कंप्लीट करतो ना.
आई गं.
सर काय तर चुकतंय. मुलगी मी अण्णांना कोंबडा
अजिबात कशाचं काय काम करत नाहीत, कसे काय काम करायला देव जाणे. आज मला देव पावलाय, कुठला देव पावलाय काय माहिती. परी हिला चपाती दे रोल करून हातात, डब्यात आहे बघ.
मुलगी ना मी अण्णांना कोंबडा घेऊन घरी
नाही तर भाकरी दे तुंडका तरी चालेल.
भाऊच्या घरी रोडमध्ये दिसली बिचारी.
झालं का लसूण सोलून?
आ, माझ्या गाडीला हात केला.
झालं का लसूण सोलून?
चाललंय. झालं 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 सोडून झालंय.
सोलून झालं काय?
मी म्हणलं माझं सामाजिक कार्य मी नेहमी करतो म्हणलं मी तुम्हाला
तुम्ही खावा.
विचारा तू
हरकत नाही म्हणून. मी तिला
आद्या त्यांना विचार, लसूण सोलून झाला का? अजून काय आणू?
अण्णाच्या हातात दिली.
अजून
दिली ना.
अजून काय आणू?
माझ्या मागे बसा.
अजून
अजून काय आणू सोलायला?
कोणाला?
का हसायला यायलंय ना? खरोखर काम करण्याचं का नाही, त्याचं काम करायचं चाललंय मन लावून अगदी. ऐका अगं आहे निघाला म्हणून. बापरे.
फुगा नको.
खा खा, जायचंय भूम, जायचंय भूम, धर.
खा तू, खा तू, खा. मार पाहिजे का तुला? मार पाहिजे तुला? तुला मार पाहिजे?
काय तर घेऊन आलं वाटतं त्यातून. काय आणलं बघू त्यातनं? दीदीनं काय दिलं बघू? काय दिले दीदीनं? काय तर दिले म्हणून ते नको. हा खावा, चावून खा, चावून खा. फुटाणे डाळ दिल्या, चावून खा. दात आहेत ना तुला? बघू दात. हं, चावून खायचं. सो आदून घातलंय दुसरं पैंजण आणि आपटत बसले. हो ना आदू? शांत बसले, शांत. दीदीला मी ओरडली ना म्हणून ही घाबरली. बाय कर सर्वांना, बाय कर. Good night, bye.
Good night.
Good night, good.
Bye.
इकडे बघून, इकडे बघून.
Good night.
Good night.
Good night.
चला तर भेटूया,
Bye.
भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय सर्वांना, शुभ रात्री.
Bye. Bye.
Bye.
Bye.